नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं यूट्यूब न्यूज चॅनल pandharpur live. बातमी आहे solapur शहरामधून. solapur शहरामध्ये एका धावत्या रेल्वेवर एका अज्ञातानं दगडफेक केल्यामुळं एका चिमुरडीचा हा दगड लागून दुर्दैवी अंत झालाय. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना ही बातमी पाहण्यापूर्वी एक नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या इतर कोणत्याही सोशल मीडियावर शेअर करत नसल्यामुळं जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. सोलापूरमध्ये एक अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. एका अज्ञाताने चालत्या रेल्वेवर भिरकवलेल्या दगडामुळे 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. आरोही अजित कांगले, वय वर्ष 5 असे मृत्युमुखी पडलेल्या मुलीचे नाव आहे. कुलदेवतेच्या यात्रेवरून सोलापूरला परतत असताना ही घटना घडली आहे. या चिमुकलीचे पालक विजयपूर ते रायचूर पॅसेंजर एक्सप्रेसमधून प्रवास करत होते. याचवेळी एका अनोळखी व्यक्तीने चालत्या रेल्वेवर एक दगड भिरकावला. त्यातच या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सोलापुरातील टिकेकरवाडी स्टेशनपासून काही अंतरावर ही गंभीर घटना घडली आहे. या घटनेनंतर चिमुकलीला उपचारासाठी solapur शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. दरम्यान चिमुकलीच्या मृत्यूमुळे कुटुंबियांना धक्का बसला आहे. या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी चिमुकलीच्या कुटुंबियांनी केली आहे.